नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आता तुम्ही बोलाल की आरती डायरेक्ट कुठे दिसते, तर हो, मी ठाण्यामध्ये आली आहे, काल रात्रीच आली आणि आज माझ्या घरी पाहुणे येत आहेत, तर त्याची माझी तयारी चालू आहे. पाहुणे आज संध्याकाळपर्यंत येतील, पण मी मार्केटमध्ये आले आहे आणि मी साडी घेते त्यांच्यासाठी. तर म्हटलं ठीक आहे, साडी म्हटलं तर आपल्या बायकांचा हा सगळ्यात आवडतीचा विषय आहे. आम्ही मी तुमच्यासोबत पण शेअर करते आणि तुम्हाला पण अजून नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन चांगल्या चांगल्या प्रकारच्या साड्या आता मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्या पण पाहायला भेटतील. आणि आपला आवडतीचा विषय म्हटलं चला शेअर करू. मी आले आहे किसन नगरमध्ये मीनाक्षी सिल्क साडी सेंटरमध्ये आणि किसन नगर बस स्टॉप आहे, बस स्टॉपच्या अगदी बाजूलाच आहे हे. या दुकानात मी आधी दोन ते तीन वेळा साडी घेतलेली आहे, त्यामुळे मग मला पटकन घ्यायची होती, पटकन खरेदी करायची. मग मी मला झटपटचा ऑप्शन असेल का मग मी इकडे येते साडी घेण्यासाठी. आणि खरंच खूप छान साड्या मिळतात आणि स्वस्त दरामध्ये चांगल्या प्रकारच्या क्वालिटीच्या साड्या इकडे मिळतात. चल, तर ताईंनी मला ही जी साडी दाखवली आहे ती येवला पैठणीमध्ये साडी आहे आणि साडीचा जो कलर आहे तो मोरपंखी कलर आहे आणि बॉर्डर जी दिलेली आहे ती पर्पल कलरमध्ये बॉर्डर आहे आणि खरंच खूप फ्रेश कलर दिसतो आणि फ्रेश अशी मस्त साडी दिसते, तुम्ही बघू शकता इकडे. या व्यतिरिक्त अजून या त्याच पॅटर्नमध्ये हा दुसरा कलर आहे साडीचा आणि छान आहे, फ्रेश कलर दाखवताय ताई, खरंच खूप छान वाटतंय. ही फॅन्सी वेअरमध्ये साडी आहे, शिफॉन साडी, तुम्ही बघू शकता आणि मस्त टिकली वर्क केलेलं आहे.
हां, टिकली वर्क आहे, ब्लाऊज पण भरलेला आहे.
बघू,
ब्लाऊज पण याचा एकदम सुंदर येणार. हे
ओके, छान आहे.
पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे. आणि ही जिमी टू पॅटर्न साडी आहे, एकदम स्मार्ट कलर येणार, पर्पल पर्पल कलर.
याची काय रेंज आहे?
ही आहे सेवन हां, कमी करून seven fifty madam, after discount.
सेवन फिफ्टी कमी नाही होणार? थोडं अजून कमी करा मग मी घेते.
Jimmy Choo thousand फिफ्टीचे आहे आफ्टर डिस्काउंट.
साडी बघू शकता, छान वाटते, लाईट कलर मध्ये आहे.
बोल रहे
या व्यतिरिक्त अजून ही ग्रीन कलर मध्ये पण आहे, ही पण सुंदर आहे.
कलर कौन सा था?
यही है.
अरे भाभी ये नहीं होगा.
मैं बिल लेके आती हूँ.
हाँ, बिल लेके ये दो लड़का लड़की आए थे लेने के लिए, ये याद है.
यही है.
वो साड़ी भी लाओ, वो दिखा देंगे.
तर माझी साडी घेऊन झाली आहे. येल्लो कलरची साडी घेतली. घरी गेल्यानंतर तुम्हाला तसंच दाखवेल. आणि खरंच खूप छान साड्या आहेत, मला कलर खूप छान आवडले. मस्त आहे, खरंच खूप सुंदर आहे. आणि ताईंचं नाव, ताई तुमचं नाव आहे का मीन?
कांचन, कांचन.
आणि मीनाक्षी कुणाचं आहे मग?
मीनाक्षी माझी शॉपचं नाव आहे.
शॉपचं नाव आहे. अच्छा, मला पहिले वाटलं, म्हणजे मी आधी आली होती ना, तर मला असं वाटायचं की मीनाक्षी तुमचंच नाव आहे असं. तर ताई असतात आणि खूप छान कस्टमर हँडल करतात. <laughs> मला त्यांचं पहिल्यापासून ती सवय खूप आवडते. तर मग झाली फायनल करून साडी. चला थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तर माझी साड्यांची खरेदी झालेली आहे. शॉपचं नाव बघू शकता तुम्ही, मीनाक्षी सिल्क साडी. आणि जर ॲड्रेस बघ पाहाल तर किसन नगर नंबर तीन मध्ये, रोड नंबर सोळा, वागळे इस्टेट.
किशन.
आणि सगळ्यात सोपा ॲड्रेस म्हणजे किसन नगरचं जे बस स्टॉप आहे त्याच्या समोर, बरोबर ना?
हो.
आणि छान आहे, तुम्ही जर बस स्टॉपच्या इथे आले तर समोरच तुम्हाला शॉप दिसेल. तर आम्ही आलो आहोत उसाचा रस पिण्यासाठी. लास्ट टाइम मी आणि अक्षराने पण इकडेच उसाचा रस पिला होता आणि आता पण मी आलेली आहे. बाहेर जास्त ऊन आहे, ऊन जास्त लागतंय, त्यामुळे उसाचा रस म्हणजे बनता आहे बाई इथला तो. तर मग चला तुम्हाला पण दाखवते. मी जस्ट घरी आलो होतो आणि एवढं ऊन आहे बाहेर, खरंच खूप जास्त ऊन आहे. मला खरंच जास्त ऊन लागलं असं वाटतं आता आणि त्रास होतोय उन्हाचा. असं वाटतं घरामध्ये थंडी वाजते घरामध्ये, पण बाहेर निघाल्यानंतर समजतं की किती ऊन आहे ते. आणि स्वयंपाक करून गेले होते, आता वाजलेत बरोबर दोन आणि जेवण करायला बसतो आहोत लगेचच विशाल आणि मी. स्वयंपाकात काय बनवले ते पण सांगते. आणि हो, विशाल तुम्हाला खूप दिवस झाले ब्लॉगमध्ये दिसत नाहीये, थोड्या वेळात विशाल तुमच्याशी बोलतीलच. तर विशाल तुम्हाला खूप दिवसांनी ब्लॉगमध्ये दिसतात.
अ, नमस्कार सर्वांना. मी खूप दिवसानंतर तर ब्लॉगमध्ये आलो आहे, की तुम्हाला सर्वांना माहिती होती की आरती इगतपुरीला गेली होती चार पाच दिवसासाठी.
हो,
अ, त्याच्यानंतर आज तुम्हाला दिसते ब्लॉगमध्ये. तर याच्यापुढे मी तुम्हाला ब्लॉगमध्ये नेहमी दिसणार.
चार दिवसांसाठी नव्हते, मी तीनच दिवस होते,
तेच तीन चार दिवसासाठी.
तीनच दिवस होते. आणि हे लगेच बोलतात निघून ये निघून ये, राहून देत नाही अजिबातच तिकडे ना विशाल.
मग तर तीन चार दिवस राहिले तर भरपूर आहे ना असं माझ्या मते.
<laughs> तुम्हाला
आरवीची तर सर्वांना माहिती आहे, आरवीची आठवण येणारच मला. तू घरात नसला तर तुम्हाला माहिती असते त्याची घरात खूप मस्ती चालू असते आणि एकटं जर या घरात राहिलं तर मग ते आठवण असते की घरात कोणी नाही, आपण एकटं वाटतं, की सतत त्याचं जाणीव होतो की घरात काहीतरी कमतरता वाटते आपल्याला.
जाणीव म्हणजे म्हणजे विशाल तर आता मी इगतपुरीला वगैरे जात असते तर विशाल एकटे राहतात, पण मी तर अरविशला असं जास्त सोडून राहिलेच नाही, कधीच नाही ना विशाल. तर आता स्कूलला बघू, आता जेव्हा स्कूलला जाईल तेव्हा काय होतंय. आणि अरविशच्या स्कूलचा पण आता अजून तो आताशे दोन वर्षाचा आहे, पण सहा सात महिन्यानंतर आपण त्याला त्याचा विचार करू स्कूलचा. आणि नाचतोय काय कशासाठी कशासाठी डान्स आहे? खूप छान नाचतोय.
ते इकडे सर्वांना हाय कर इकडे.
सर्वांना हाय कर बाबू या. हाय फ्लँकीज द्या सर्वांना. तुझे हेअर्स कोणी कट केले? बाबाने. तर असं चालू आहे. चला जेवण मग
जेवण आता जेवण करायला बसणार आहे आम्ही.
आणि आराम करायचा आता, खरं तर थकल्यासारखं होतंय. आणि हो, पाहुणे येतीलच, कॉल केलेला आहे. कोण येणार आहे तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला क्लिअर होईल कोण येणार आहे ते. मला आता वाटतंय की हा शॉपिंगचा आणि हा ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे मग बघू, म्हणजे जसं करता येईल मी ॲडजस्ट करते तसं. जे काय असेल ते तुम्हाला मी सांगेलच. मंडळी, वाजले दुपारचे साडेतीन. जेवण झालं आणि लगेचच आरविश पण झोपला आणि विशाल पण झोपलेत. आणि मी आरविशला झोपवत होते खरं तर, मला पण थोडीशी झोप लागली होती. नंतर म्हटलं चालेल, व्हिडिओचा एंड करायचा राहिलेला आहे. आणि हो, पाहुणे येणार आहेत तर थोडा उशीर होईल यांना यायला, आज किंवा मग उद्या सकाळी येतील. जे असेल ते तुमच्यासोबत मी नंतर शेअर करेल. पण म्हणजे येणार कोण आहे ते मी तुम्हाला सांगते. माझी मावशी येणार आहे, पण मा माझी मावशी कालपासून मुंबईमध्ये आली, पण तिची तब्येत खूप खराब आहे. ॲक्च्युली तिला उलटी, मला वाटतं पाणी सहन नाही झालं इकडचं, तिला उलटी होते खूप जास्त, डोकं वगैरे दुखतंय. त्यामुळे ती मला बोलली की जसं मला बरं वाटेल तसं मी ट्राय करते येण्याचं. म्हटलं ठीक आहे, पहिले तब्येत ठेव होऊ दे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर ये, कारण मग प्रवास झालेला असेल, काल त्यांचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे तिची दगदग झाली आणि आजारी झाली आहे. तर ती आली तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. पण तुम्हाला आज मी साडी खरे खरेदी करण्याचा व्हिडिओ दाखवला. ॲक्च्युली साडी साडी खरेदी करण्यासाठी खूप जास्त ऑप्शन आहे मुंबईमध्ये. इवन ठाणे मार्केट पण आहे, ठाण्यामध्ये खूप छान छान शॉप आहेत. जर फेमस असं म्हणाल शॉप तरी वगैरे खरेदी करायची असेल तर, नवरीचा बस्ता वगैरे बांधायचा असेल तर तर बेस्ट ठाण्यामध्ये कला मंदिर म्हणून शॉप आहे, एक नंबर दुकान आहे. मी बघा मध्ये तर मी जाऊन नाही पाहिलेलं की कसं आहे ते, पण मी बाहेरूनच त्याचा डिस्प्ले वगैरे पाहिलेला आहे. कला मंदिर म्हणून आहे. त्याच्यानंतर जर मेन मार्केटमध्ये पाहिलं तर नागरिक आहे, रंगोली आहे, असे दोन तीन खूप छान छान शॉप आहेत ज्याच्यामध्ये साड्या खूप छान छान भेटतात. पण या व्यतिरिक्त हे तर म्हणजे किसननगरमध्ये छोटे शॉप आहेत जे अवेलेबल आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला मी तुम्हाला. किंवा आपण घरगुती साड्या किंवा आपल्याला डेली यूजच्या जर साड्या लागतो तर आपण असं आपल्या एरियामधून शॉपिंग करत असतो, ती थोडक्यात तुम्हाला दाखवली मी. आणि अजून जर बघाल तर साडीची खरेदी करण्यासाठी दादर मा मार्केट जे आहे ते एक बेस्ट मार्केट आहे, म्हणजे खूपच जबरदस्त मार्केट म्हणजे दादर. तिकडे पण खूप प्रकारच्या खूप व्हरायटीत आणि खूप क्वालिटीवाल्या साड्या पाहायला मिळतात. लग्नाचा बस्ता असेल तर ऑलमोस्ट लोकं दादरलाच खरेदी करायला जातात. खूप छान साड्या भेटतात दादरला. माझी पण दादरला दोन ते तीन वेळा खरेदी झालेली आहे. पण जर कधी मला करायची असेल तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल दादरचे शॉपिंग.
या व्यतिरिक्त आजचं मी तुम्हाला साडी दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये जिमीचू पॅटर्न, या व्यतिरिक्त फॅन्सी साडी, काटापदराची येवला पै पैठणीचं पॅटर्न दाखवण्याचा प्रयत्न केला. तर साड्या कशा वाटल्या मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.